आणि Weight Training महत्वाचं आहे की Cardio? की दोन्ही दोघांचं बॅलन्स?
दोघी महत्वाचं आहे. हे बघा, तुम्हाला सांगतो, फॅट लॉसला आणि याला दोघं तुम्हाला गरजेचं आहे. वेट ट्रेनिंगनी जास्त तुमचं वेट ट्रेनिंगनी कसं मसल, जसं तुमचा मसल तुम्ही मारतात ना सर, हे तुम्हाला एक हे सांगतो, मेकॅनिझम सांगतो.
हं.
हा तुमचा मसल आहे. हा तुम्ही आता बायसेप मारले आज.
हं.
आज बायसेप मारले, हा मसल तुटला.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही जो खाणार, प्रोटीन वगैरे काय पिणार, ते ते तुमचं तिकडे जाऊन बिल्ड करणार.
<unintelligible>
म्हणजे समजा ही भिंत आहे तुमची, ही भिंत आपण तोडली, रिनोव्हेशन करायला भिंत तोडली.
हं.
भिंत तोडली, त्याच्यानंतर मग कामगार म्हणजे आपले प्रोटीन वगैरे हे ते. कामगार म्हणजे आपले हार्मोन्स समजा. म्हणजे टेस्टो वगैरे जे आपले हार्मोन आहेत ना, ते कामगार. आणि प्रोटीन आणि ते कसं झालं, ते आपला माल झाला.
हां.
सिमेंट, विटा वगैरे.
हां.
ते रिनोव्हेशन झालं तर नवीन आपण मोठी आणि तगडी बांधू. तर तसंच आहे त्याचं.
बरं.
तर ते मेंटेनन्स कॅलरीज जे असतात ना, ते तुमचा मसल मास जेवढा मोठा ना, तेवढा तुमचा मेंटेनन्स कॅलरीज असतं.
हं.
मग मसल मास जेवढा वाढेल ना, तेवढा फॅट ऑटोमॅटिक तुमचा कमी होईल. म्हणून Weight Training खूप चांगली आहे तुम्हाला फॅट लॉसला. म्हणजे ते पण कंपाऊंड एक्सरसाइज करा. ज्याच्यात तुम्ही स्क्वॉट्स झाले, डेडलिफ्ट झाले, बेंच प्रेस झाले, हे केल्याने तुमचा फॅट लॉस लवकर होईल.
हं.
कार्डिओनी तुमचे कॅलरीज बर्न होतील, पण मसल ग्रो नाही होणार. जर मसल मोठा नाही दिसला ना, तो फॅट तुमचा तो लटकलेला हेच वाटेल. तर तुमचा तो मसल पण दिसला पाहिजे.
बरोबर. हं.
दुसरं हे Cardio का महत्वाचं आहे? आपण वर्कआउट करतो, आपण हे करतो, हे सगळे आपले स्केलेटल मसल जे आपल्या हाडांच्या वरती मसल आहेत, त्याला तुम्हाला काम करतं. पण तुमच्या हार्टला काय?
हं.
हार्ट कशाने ट्रेन? हार्टला थोडी बायसेप मारल्याने हार्ट ट्रेन होतो, हे मारले.
हं.
त्याच्यासाठी तुम्ही कार्डिओच करायचे. जेव्हा तुमचे हार्ट रेट वाढतात, त्याच्यात तुमचं काम होतं, तेव्हाच तुमचा तो हार्ट स्ट्रॉंग राहतो. म्हणून Cardio गरजेचं आहे. आता खूप जण माझ्याकडे येतात, सर फक्त Weight Training लावायचं, मला काय वजन वाढवायचंच आहे, कार्डिओची काय गरज आहे? अरे कार्डिओची सगळ्याला गरज आहे.
हं.
मी त्याला एकच म्हणतो, तुला हार्ट आहे का?
बरं. हं.
तो बोलतो हो आहे. मग तुला कार्डिओची गरज आहे.
बरोबर.
5 मिनिटं करा, 10 मिनिटं करा. ज्यांना फॅट लॉस करायचं त्यांनी अर्धा तास करा.
हं, हं.
पण तुम्हाला हार्टचा तुम्हाला सर हे करायला कार्डिओची खूप गरज आहेच.
हं.
100% गरज आहे. मग तुम्ही फॅट लॉस करा का वेट गेन करा.
हो.